आज पहिल्यांदा पहिली ओपनिंग करून राहिलो मी, म्हणजे पहिल्यांदा बोलतो, आठ वर्षानंतर खेळून राहिलो मी.
बीजा धावत झाला तिकडं.
भाऊना आठ वर्षानंतर पहिल्यांदा बॉल टाकला म्हणते बा, पण त्यांना एका ओव्हरमध्ये फक्त चार रन दिले. स्लो टाकला बॉल, पण स्पिन होत होता बॉल. हे आहे हरिहर विद्यालयाचे पोरं आणि मला विचारून राहिले अर्निंग किती झाली आहे म्हणून. दंडे गिंडे लावले, दंडे घुसले ना. हम्म पीच पाक नाही, पीच पुरी उडली आहे. त्याला पीच नाही म्हणत, पण आम्ही त्याला पीच म्हणतो आमच्या भाषेमध्ये. पण पा काल पाणी झाला ना, पूर्ण ओली ओली आहे, पूर्ण ओली ओली आहे. अभी आ गए नया प्लेयर. अरे मारा चौका और ये गया मुकेश भाई के हाथ में. लागलो तिथे पा किती पाणी आहे, आहे का नाही? त्याला चिखल बा, चिखल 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 चिखल. ते तिकडे दोन प्लेयर लागले. आता बॉल तिकडे नाल्यात गेला ना. हर्षा, तुला खर्रा खाल्लाय का रे तोंडामध्ये? ना, सोप आहे का? अरे सोप आहे का? म्हणजे सोप खऱ्यासारखी राहते का? नाही का?
बात तो सही है। <laughs>
नेहमीप्रमाणे आज सुद्धा आम्ही आलो क्रिकेट खेळासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी. थोडा प्लेअर कमी आहे, प्लेअरची वाट पाहून राहिलो आम्ही. काल पाणी झाला त्यामुळे पिच आहे ना थोडी ओली झाली आहे. तर आम्ही ट्राय करून पाहिलं बॉल उसरणार का म्हणून, बॉल उसरून राहिला. चला आता गाडी निवडतो आणि त्यानंतर मग स्टार्ट करतो आम्ही क्रिकेट. तुम्ही निघा, होय तुम्ही निघा, आम्ही त्यामागे तुझ्या या गडी निवडा तोपर्यंत. तर आज नवीन प्लेअर बी आल्या मुकेश रावजी, आज ते खेळणार आहे बाबा. खूप दिवसानंतर खेळताय ना?
दहा वर्षानंतर.
दहा वर्षानंतर.
अगोदर आम्ही
पाहू आजचा तुमचा परफॉर्मन्स कसा आहे तर.
ठीक आहे ना.
दंडे गिंडे लावले, दंडे घुसले ना.
हम्म पीच पाक नाही, पीच पुरी उडली आहे. त्याला पीच नाही म्हणत, पण आम्ही त्याला पीच म्हणतो आमच्या भाषेमध्ये. पण पा काल पाणी झाला ना, पूर्ण ओली ओली आहे, पूर्ण ओली ओली आहे. तरी आम्ही बॉल टाकून पाहिला, बॉल उसरते.
चीत कपड पहिले सांगून द्या ना ते.
हो ते दो- दोन्ही साबरे तुमच्याकडून नाही टाकत ना, ओपनर उतरते, बाकी काय करते तो?
हम्म. हा दम काढली पट पट
पट यायची होती.
बोलायला गेला पण ते मात्र.
पट. आमची बॅटिंग आहे म्हणते ना. चला किती ओव्हरची आहे मॅच? सहा ओव्हरची मॅच.
पाचच घ्या ना, घडी कमी आहे.
पाच ओव्हरची ठेवून जास्त होते, सहा ओव्हर पाच ओव्हरची ठेवून द्या. चला आमची बॅटिंग आहे, फर्स्ट मी करतो जाऊ द्या. आज पहिल्यांदा पहिली ओपनिंग करून राहिलो मी, म्हणजे पहिल्यांदा बोलतो, आठ वर्षानंतर खेळून राहिलो मी.
बीजा धावत झाला तिकडं. अरे अमोल भाऊ का जबरदस्त साठ. ओहो.
ओहो, यहाँ पर अमोल भाऊ की गिल्ली उड़ाते हुए, क्या बात है, जबरदस्त clean bowled.
आउट हो गया. Clean bowled, Clean bowled झाले यार मी, क्लीन बोल्ड. अभी आ गए नया प्लेयर और ये मारा चौका और ये गया मुकेश भाई के हाथ में और ये गया एक रन के लिए शॉट. दहा रन झाले आमचे, कंटिन्यू दोन ओव्हर झाले, दोन ओव्हर मध्ये दहा. या ठिकाणी वाईट झाला,
खाली बॅट लागली, आउट होता पण खाली लागली.
मला आवाज आला म्हणा, पण आता काय करता, आपलाच प्लेअर आहे, थोडे ॲडजस्ट करायला लागते.
नाही खाली लागली, नाही खाली लागली पण बॅटीची. हा का? हा.
भाऊ कट आलता, भाऊ या ठिकाणी आउट झाले. भाऊ ना आठ वर्षानंतर पहिल्यांदा बॉल टाकला म्हणते बा, पण त्यांना एका ओव्हरमध्ये फक्त चार रन दिले. स्लो टाकला बॉल, पण स्पिन होत होता बॉल, है ना. तीन रन, तीनच रन दिले. अरे बापा, बहुत अच्छा दिया फिर, मस्त खेळ म्हणजे बॉल टाकला. तीन रन गेले म्हणजे तेवीस रन झाले ना. प्रज्वल कंटिन्यू. अरे बाप रे, ब्रजेश मारने की कोशिश कर रहा है पर बल्ला नहीं बन रहा उसका, बॉल बैट पे नहीं आ रही है अभी उसके. और ये मारा खटकूट. तर या ठिकाणी आमची बॅटिंग संपली आहे. पाच ओव्हरमध्ये आम्ही तेहतीस रन काढले. समोरच्या आले आता चौतीस रन काढायला लागेल पाच ओव्हरमध्ये. एकतीस झाले का? सॉरी हा, एकतीस रन झाले म्हणते. तर चला आता यायला बत्तीस रन काढायला लागेल.
अबे चार ओव्हरात ते वीस रन होते.
पाच ओव्हरमध्ये एकतीस रन म्हणजे चांगला स्कोर झाला आमचा. चालू आहे आणि पहा मी कुठं लागलो, पुरा चिखल चिखल आहे इथं. हा, आणि ते बॉल आला आणि मला कॅच पकडायची असली तर चिखलात जायला लागलं, पडलं गिळलं तर काही आपदच आहे. तिकडे नाही, पण बॉल इथं आला होता ना, इथं आली होती कॅच, म्हणजे पकडीन बा, पण इथं का करता चिखल झाला, त्यामुळे काही मी कॅच पकडली नाही.
लागत आहे त्याची नको का? अ नो बॉल, बढिया बॉल मुलगा बढिया. हे राखेल खेळता नाही येत. <laughs>
चार बॉल.
घे दोन, घे घे. थ्रो खराब येईन, थ्रो खराब येईन. नाही गेला. घे घे, दुस- तिसरा जवळ.
ना फक्त चार रन दिले मी ना, या एकानं बारा रन दिले, मावर चांगला गेला.
ठीक. याला खेळता नाही येत म्हणून तर.
एका ओव्हर मध्ये आता फक्त पाच रन लागून राहिले.
हं.
हा कुठे गेला कारा शर्टवाला, त्याच्यानं हारलो आम्ही. कुठे गेला तो? हा बिरजामुळे हारलो कधी. फक्त एका ओव्हरमध्ये पाच रन लागत होते, पण त्याला म्हणलं तू जित, लेकान हरवले. मी तरी माझा तरी ओव्हर चांगला गेला. आणि हा एक पोरगा याने जास्त रन दिले याचे. झालं, पहिली मॅच हरवली आम्ही, गेले माझे हजार रुपये. पा हर्षल ना आला बी आणि त्याने दोन चौके एक छक्का मारून टाकला. पाय बरं याल्यामध्ये बॅटिंग. आणि आमच्याकडले पा एका ओव्हरमध्ये दोन रन, तीन रन, हा दोन चौके मारले ना हर्षाना, पाय बरं येऊन. आणि स्कोर झाला बेचाळीस, म्हणजे आम्हाला काढायचे त्रेचाळीस.
बेचाळीस नाही, सत्तावीस झाले.
हा सत्तावीस झाले. हे पोट्टे जास्त कमी सांगून राहिले.
विचार.
Sorry to say, actually score is on board twenty eight and we will catch twenty nine. यहाँ पे हमारा स्कोर हुआ है, हमारे में आपका स्कोर हुआ है twenty eight and we will catch twenty nine, only five over. Okay, let's start. हे आहे हरिहर विद्यालयाचे पोरं आणि मला विचारून राहिले अर्निंग किती झाली आहे म्हणून. आणि तुमच्या क्लासणार नाही का?
आहे ना, आहे, चालू आहे.
तुमच्या मास्तरले दाखवा लागेल ना व्हिडिओ मध्ये.
दाखवून द्यायच्या.
तुम्ही कोणत्या याच्यातल्या सायन्सचे आहे का?
आम्ही M C C M.
M C C. मग काही टेन्शन नाही, मग काही टेन्शन नाही.
अरे बस राहू दे अतुल भाऊ,
एम सी सी आहे म्हणते ना,
राहू दे, तू दाखवून नाही काही करशील नाही आता.
एम सी सी म्हणलं तर मध्ये बिंदास सोडून दिलं यांना, आहे ना?
हा, म्हणून तर गमून राहिलो.
एम सी सी मध्ये कोणती ट्रेंड आहे?
आम्हाला गाड्या सुधरवणं.
गाड्या, mechanical branch. Okay, nice nice bro. अच्छा, म्हणून तुम्ही गाडीवर बसल्या.
तिच्या इंजन ओलाच आहे आता.
पोट्ट्यांना मार ओढ टाकले आणि रनही खूप दिले. काळा मला लागते का मग हे पोट्टे कुठं काढते? एकट्यावर जिम्मेदारी पडते मग. मग काही मेन गिन नाही, हे लोक बॅटिंग नाही देत आणि बॉलिंग बी नाही देत. फक्त नावाले फिल्डर कमी राहते ना. हॅलो, कुठे आहे तू? अरे येतं का खेळाले? हा येते, काय नाही देत नाही, बॅटिंग नाही देत भोसडी, फक्त उभं राहून देते आम्हाला. हा तिथं लाग बरं, हा तिथं लाग बरं, हा कॅच पकड बरं, असे पोट्टे आहे. म्हणून मी आलं नाही बरं याच्यासोबत. तर या ठिकाणी आमचे दोन्ही बॉल आहे ना, हा कुठं आहे तो पोरगा, त्या पोरानं मारले बा तिकडे विहिरीत गेले. तर हे पोरं पाहून राहिले हे पोरं. आणि आम्हाला आता आला त्रास, तशी आमची बॅटिंग काही येणार नाही, म्हणून म्हटलं आता आमची बॅटिंग तर येणार नाही.
भेटला बॉल, भेटला म्हणा, बॉल भेटला.
बॉल भेटला का? मग कंटिन्यू करायचा. कंटिन्यू करायची इच्छा असेल तर करा, काही हरकत नाही, हरकत नाही बा.
मला बॅटिंग भेटेल तर कंटिन्यू करतो. हां, इकडे पाहिजे ती गर्लफ्रेंड आहे, खरं सांग इमानदारी नाही.
नाही यार, ही केस सेट नाही होत ना, गर्लफ्रेंडची गोष्ट करतो.
मग काही कोशिश कोशिश जारू आहे का? काही कोशिश जारू असेल ना, म्हणजे जारी असेल ना गर्लफ्रेंडसाठी? अरे ती ती की खरं इमानदारी सांगा, या पोट्टे नाही का आता ब्लॉगमध्ये म्हणून काय सांगत नाही.
जारीगिरी काही नाही. नाही नाही, आपलं
तिकडे नंतर धकाड तिकडं पोट्ट्या पटवते.
नाही.
याची तर आहे म्हणा, मला माहिती याची गर्लफ्रेंड आहे. तर माझ्या चेहऱ्यात सांग, त्याच्या चेहरा चमकून राहिला ना, चेहऱ्यावर सांगते त्याच्या गर्लफ्रेंड आहे म्हणून. याची बी असेल बे, तुझी आहे ना गर्लफ्रेंड? हा, याची गर्लफ्रेंड आहे. पाय आजकाल पोरं काही खाली नाही राहत. आजकाल पोराला गर्लफ्रेंड शिवाय होतच नाही. आणि तोंडात खर्रा. दोन मॅचा खेळू खेळू बोर होतो माणूस, आहे का नाही? माणूस एक मॅच खेळावं पण इंटरेस्टिंग खेळावं. आणि पोरं कसं आहे, पोरं जास्त पाहिजे खेळायला, आहे ना रे?
हम्म.
पोरं जास्त राहिले तर इंटरेस्ट बी येते खेळायला, मजा येते. पोट्टे कमी असले ना मोठा आहे. आता हर्ष आला म्हणून मी इथं थांबलो, नाही तर मी थांबत नाही तसं. हर्षासाठी खेळायला लागते मुले.
अरे हर्षल,
मग नाही तर मला का परवडते काय हे खेळणं बी? इतक्या दुरून येणं, करम बाळगून गाडीनं पेट्रोल खर्च करणं, मग आणि वरतून आपली पीच नाही बरोबर.
आणखी पाच सहा दिवस मग आमचीच पोरं येऊन जाते, मग आमचीच गँग एवढी राहते.
हर्षा, तुला खर्रा खाल्लाय का रे तोंडामध्ये?
काही कामाचं
नाही सोप आहे का? अरे सोप आहे का? म्हणजे सोप खऱ्यासारखी राहते का? नाही का?
बात तो सही है। <laughs>
त्याच्या डिस्कशन जसं इंटरनॅशनलमध्ये कसे डिस्कशन चालू होते गोळाहून, तर त्या चालू आहे. आता किती बॉलमध्ये किती रन लागत आहे, तू बॉल टाक बरं, आता आता तू असा टाकजो, त्या पायपाश नको टाकजो, बिचात टाकजो. त्या डिस्कशन चालू आहे. हे डिस्कशन अभ्यासात नाही राहील ना, त्याच्या अभ्यास करायचा असला तेव्हा नाही राहील, पण हे क्रिकेटचे पहिले राहील त्याच्या. तू आता खेळ चांगला.
आउट.
बापा रे, आता मारला त्याच्या कुतून ना.
तिथेच मारून किती काय करून जेव्हा समोरून येईन तेव्हा त्याच्याबरोबर तिकडे जाईन, मागे येईन तर मागे जाईन.
टाक टाक छोतावर आहे ना.
हम्म.
आउट आउट.
हो.
त्यांना सगळ्यांना इन्फॉर्म करतो, हे पोर इथं खेळायला येते ना, आणि प्लेअर कमी असले तर आम्हाला इथं आणते आणि आम्हाला बॅटिंग पण नाही देत ना बॉलिंग पण नाही देत.
अरे हर्षलच्या गाडी बसले बे तो येऊन मला घराकडे.
तुम्हाला बी हे म्हणत असेल की चला बा प्लेअर कमी आहे या खेळायला या नको हा, कारण हे नाही बॅटिंग बी देत ना बॉलिंग बी देत, फक्त उभं करते आपल्याला एक फिल्डर लागला पाहिजे म्हणून. हा मुकेश भाऊ कधी येत नाही खेळायला.
नाही, मला भेटली बॅटिंग, बॉलिंग पण भेटली.
बॅटिंग बॉलिंग भेटली मग ते पण जास्त टिकला नाही, हा लवकर आउट झाला आणि मला दिलेच नाही याले. तर तुम्ही या नका, ह्या पोट्ट्याच्या काही ऐकायचं नाही.